हाय नमस्कार सगळ्यांना. तर बघा आज आहे आम्हाला कॉलेजला सुट्टी, कारण आजपासून होणार आहेत बारावीच्या बोर्डाचं पेपर चालू.
त्याच्यामुळं मी निवांत आहे म्हणा.
तर त्याच्यामुळे आज मी निवांत आहे. आणि बघा आज सकाळ सकाळ मम्मीने मस्तपैकी वांगे तोडून आणले तिकडं आपल्या रानातली इथं.
कसली भारी वांगी, लय भारी वांगी सापडलेत. काटा लय टोचलं माहिती तर
कसली दिसतात बघा डेंजर. किती किती अयो, अयो, असं म्हणतात की ज्याला जास्त काट असते ना वांग्याला ती टेस्ट म्हणजे त्याची टेस्टच चांगली असते, चवदार असतात.
कसलं काट चवदार असते. मग मुंग्या पण आले तर वांग्यांबरोबर त्याच्यावरच्या.
मुंग्या पण आहेत बघा मस्तपैकी. आता सकाळचे वाजले तर नऊ, कसं काय ऊन झालंय.
ही अशी वांग्याची भाजी मी मागच्या दोन चार दिवसात केली ती, मामा मामी सगळे होते तेव्हा.
हम्म
आज कोण कोण सुद्धा नाही, मी स्वीटी दाजी आणि ना दाजींचं काका आलेत बघा रात्री, म्हणजे कोण नाही कोण आहे तर दाजींचं काका आलेत.
आजोबा
दाजी आणि काका गेलेत देवाला, स्वीटी आणि मी आहे घरी.
मसोबाला
आणि आज इकडून तिकडून आत्या आत्या करून अंगाला झटायला, इथं नाश्ता करायला कोणच नाही. गॅस पशी आज मोकळा गॅस आहे, कोणी सुद्धा नाही बघा इथं बघा.
म्हणे आहे की माझं इकडून तिकडून टेबला चढतोय, खाली उतरतोय,
नाहीतर इथं मी आणि इथं सगळी लेकरं, इथं राधिका, दुर्गा, वमडा, आत्या ही आत्या ती, कृष्णा असला तर कृष्णा, पिवड्या तर काय बोलायलाच नको. पिवड्या लय मध्ये मध्ये करते ती. ही बघितला कसा बसला, पिवड्या लय मध्ये मध्ये करते, लय पळते इकडून तिकडं, तिकडून इकडं. तिला कोणच नाही आता सध्या माझ्यापाशी. ही बसलाय फक्त मला. ही याला तर कोणच टिकून देत नाही जवळ. सगळी असली ना आला की हाणून लागत पिवड्यांना, दुर्गा सुद्धा हाणून लावते ह्याला.
ते केस वाढतात. तर चला बघा एवढे पाणी भांडी घासले तर मम्मीने सकाळ सकाळ. आणि आता आजोबा आणि पप्पा गेला देवाला, माझं पाणी आणखीकडे तापतंय बघा हिटरला. आणि आज काय सुट्टी त्यामुळं इकडं बघा गाणी बघ बसली. कसं काय गाणं आहे बघा, सकाळ सकाळ देवाची गाणी लावलेली. आणि आजोबा गेलेत म्हणून मी असली गाणी लावलं. तर बघा आज मी घालणार आहे ही वाली साडी. ही ना मामानी सोमा मामानी मम्मीसाठी घेतलेली बघा रक्षाबंधनला. तर याचा कलर गेला तरी पण मी घालणार आहे,
कशामुळे घालणार आहे?
असंच मला आवडले म्हणून. आज ना सगळे कपडे ना
ज्यांना साड्या घालायच्या ते कटाळते साड्या घालायला, आणि तू काय साड्यांच्या मागे लागते ग?
आज ना सगळ्यांचे कपडे ना मी ना घड्या करून ठेवल्या तर इकडे बघा. त्यामुळं ना मला ना ही साडी दिसली, मग त्या हिला मी असंच वरती घेतले.
राधिका तुझी बाटली आणि रिपोर्ट ही इथंच राहिलं.
राहिलं होय होय मी पारोशीच आहे.
हा रिपोर्ट आणि ते नीट ठेवलं या बाटलीतलं पाणी घेते घेते.
तर बघा आज ना आज सकाळ सकाळ माझी आजी आली बघा कामाला, तिकडं मग कामाला गेली. मम्मीला म्हणलं मी जाऊ का, तर म्हणते का तुला घरी बसवा ना काही. होय कामाला जाऊ का मी,
आपल्याला काम आहे की रानातलं आहे ना.
कशाचं काम आहे आपल्याला तेव्हा.
आज आहे ना हे बघा इथं गहू केलेला आहे ना, याच्या कुड्या ना साईडने त्या आंब्याच्या साईडने ते गहू राहिलेला आहे, कुड्या पडलेल्या आहेत, ते गोळा करायचेत आज.
होय
हा आणि उद्या ना ज्वारी काढली आहे ना आपली, ती ज्वारी मोडायची आहे.
हं हं मोड मग. चला आज बाजार आहे बरं का, आहे का नाही म्हण्या?
आज बुधवार आहे, बाजार आहे.
तुझं का दोन शब्द?
म्याव काही कळलंच नाही. हे तर कसं करते म्हणे आव आव हो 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 अयो अयो चावला की तुक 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 हो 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 चावला हो चावला हो तिकडं अयो अयो लय चावला लय चावला लय चावला लय चावला हो लय चावला.
असंच आहे तर दिलं पण नाही तर ताई तिकडं जाताना लेकरं हा होते तेव्हा आणलेलं.
हो का नक पेरू आणलेलं नाही, कोणीच खाल्ली नाही. हो हे बघा, हे मला चावतो या लय आगाव झालाय. हे र हे र हा का हा का अयो आ अयो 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 लय चावते.
काट्या कोणी काढून आणल्या तर ताई?
हो का आ
काट्या कोणी काढून आणल्या तर?
काय काय का मीच काढलं तर हे मला सोडा ना.
काट्या काट्या कोणी काढून आणल्या?
हे काय नको. इकडं बघा, ही ना भाकर भाजली बघा इथं.
वांग्याला लय काटे तर लय भीती वाटते ह्या काट्यांची
मला भाकर नाही म्हणजे भाकर टाकते आणि तवा भाजला इथं. आणि इथं मण्यान कसं वर काढलं.
हाय ना. आधीच एक काटा ना हातात हो खेतो हो कसलं झाले निघ नाही त्याच्यातला, दिसत पण नाही वांग्याचा काटा
सकाळी पप्पा काढत होते की
नाही निघला, लय दुखत होत.
आज एवढ्या काकड्या मी तोडून आणल्या तर हे बघा, आणि ताज्या ताज्या रानातल्या त्याला धुवायच्या मस्त पैकी खायच्या.
ताज्या ताज्या रानातल्या
आणि चला आज मी तुम्हाला दिवसभराचा ब्लॉग दाखवणार आहे. मी साडी पण घालणार आहे. तर चला अगोदर मी करते आंघोळ आणि मग बनवते तेव्हा तो स्वयंपाक.
हो वांग कसलं बाहेर निघलं
हम्म, पांढरं पांढरं.
वांग ना हो का असं बघितलं ना याच्यात पण आळी निघते बरं का. मी असं एकदम फोडून वांग करते ना, त्याच्यामुळं पांडू मामाला लय आवडतं वांग. मग तो ताईने केलेलं वांग बिंदास खायचं, काय सुद्धा नसतं, लय भारी बघते पाणी होतं याच्यात.
हम्म. तर चला आता तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. आता विषय काय झाला माहिती का, मम्मी ना भाजी फोडणीला टाकायची होती, पण आपल्या घरात काय लसूण नाही बघा. आज बुधवार आहे, आज आणायचा आपण तोपर्यंत म्हणलं आपण रानातला लसूण टाकावा, म्हणजेच नाही का हे कवळा कवळा. तर आता मी आली लसूण घ्यायला आणि इथनंच वांगी घेऊन गेली बरं का इथलीच, पण तिने लसूण काय आणला नाही, त्यामुळे मी आता लसूण घेऊन जाते बघा. ही याची पात वगैरे टाकली तरी काय टेस्टी येते, त्यामुळं इथली बघा. हे बघा आता व्हायला लागलंय इकडं बघा असं आलाय, पण आणखी पोकळाचे म्हणजे काय म्हणते त्याला भरले नाहीत आणखी कुड्या. तर चला एवढंच मी घेऊन जाते आता सध्या. ए चल चल बाय चल. बघा आम्ही लसूण आणलेलं इकडं मम्मी चिरते बघा असा, कारण हे काय सोलता येत नाही, कवळाच आहे वल्लाय ती.
वल्लाय ते
आणि इकडं बघा चहा ठेवलाय, कारण आज आपल्या घरी आलेत बघा आजोबा. आणि ही काय मला सोडणार नाही यार, सरकी तिकडं हे बसतोच तोक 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 तोक. मम्मी कसं ग
म्हणे काय होतंय म्हणे
म्हणे सोडणारच आहे मला. हक तक तक हक तक चावला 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 चावला.
कसा रडतोय मनिया
का बघा कसा करते
गोळ्या हे आहेत का? गोळ्या आहेत का गुडघ्याच्या?
फिर गेलंय फिर
बरं बरं, मी आलो संध्याकाळी येताना.
कसं सरकून बसतोय माग माग.
केवढे ह्याच्यात बसलंय बरं, कसं बाळ दिसतंय फिर.
लाव हाकलून त्याला, हाकल लवकर लवकर.
मी आलो येताना.
चावतो यार. हक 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 हक.
ए, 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 चावत वैर.
I I, झालं, एवढंच होतं.
हा
गेला. आय, लय चावता, लय चावता, लय चावता. बरं, नाही नाही नाही, सॉरी सॉरी, अयो सॉरी.
हा?
इकडं म्हणे मया मया मया, sorry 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 sorry.
दादा हाय तर म्हणून करतोय, नसतं तर काय करतोय?
कशाला धरायचं मग त्याला? ए ए ऐ गाय बान्या, ए गाय बान्या.
लय चावला, लय म्हणजे लय. हक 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 दात.
झाला का चहा?
हा
हक दात, हक केस, हक दात.
हो.
बरं, हं किती चावला मला हे बघा,
लय वांगे चिरतील का?
लय चावला बघा इकडं.
मसाला उपटून आणला का?
उपटून आणला. तर आता मी मस्तपैकी करणार आहे. आणि पप्पा गेलं तर बघा आपल्या रानातल्या मसुवाला. इकडं बघा प्रसाद आणि गुलाल, नारळ फोडलाय बघा आणि गुलाल आणलाय.
काकाला हे आणलं तर की.
हा घेते. ह्यांना चहा ठेवलाय बघा, एवढी काट निघली. लय चावून बरं का मम्मी, हे मला ह्याला सांग.
म्हण्या काय होतंय म्हण्या?
ए आणखी काय करतोय काय?
मी काय मी काय केलंय तुला? बरं लय हाणल्यावर मला किती चावला इकडं बघा.
हा, तिथं बसायचं.
मला का मला कशामुळं
लय चुक. मम्मीने काय केलंय तुला? होय र, तप तप सर सर मेंदू बिघडला येडा येडा कुठला.
मला कशामुळं मी काय केलंय? मी काय मेंदू बिघडला काय याचा?
तर बघा आज ही आजोबा आलेत बघा.
दादा
ही आहेत पप्पाचं पप्पाचा चुलता आहे ना, सक्का चुलता.
हा.
राजन
तर हे असतात बघा त्या घरी तिथं. आणि ही आहेत बघा, ही पण पप्पा चुलताच आहे ना, पण ही आहेत मावशीचं व मावशीचं मावशीचा हसबेंड.
मालक
<laughs> म्हणजेच ही पण पप्पाचं काका येतं आणि ही पण काका येतं, म्हणजे ही चुलता सक्का चुलत चुलता आणि ही मावशीचं हसबेंड म्हणजे ही बी चुलताच.
चुलते. हा.
हे काय सुद्धा घेत नाही, लसूण बी आणायला लावला, कडीपत्ता बी आणायला लावला.
असू दे की मग तू करायसारखी काम.
तर आता ना ह्यांना चहा दिलाय बघा इकडं, ह्यांना पण दिलाय. तर चेहरा घेतलं की
चेहरा फिरा किती त्यांचं आहे. हा, आणखी थोडा
आण आण. तर इकडं बघा हिथं बी ही हिथं बी हाय. मी आता हिथलाच घेते चांगला.
पाणी.
तर आता मी कडीपत्ता घेऊन जाते. एवढं मोठं कडीपत्त्याचं झाड आहे पण वरती कधीच चढत नाही, हिथलाच घेते. हित हम्म कडीपत्ता धुवून घे चांगला. इकडं बघा मस्तपैकी आता तेल वतले, मसाला हे सगळं घेऊन ठेवलंय बघा मम्मीने. एवढंच वय वांग सुक तसलं तसलं कर.
काय एवढंच सगळी किती किती वांग झाली बघ की, चार चार आठ झाले.
तसलं कर सुक्क पातळ असतं ना तसलं
कशाने
प्लेट देऊ काय?
भातात.
आजोबांना चावून का?
होय अगं. हे बघा आमचा खडूस मेंबर. ऐ का र किती चावलं तुम्हाला खरं हं मन्या.
कधीच नाही डबा भाजी लय तिखट करू नको का?
तर चला आज मी पूर्ण दिवसाचा दाखवणार होती, पण हीच ब्लॉग लय मोठा होतोय, त्यामुळं मी स्पेशल आणखी एक नवीन घेते. तर बघा किती चावलाय मला.
हो.
चला नकवर नकवर पडल्यात आणि चावलाय पण आहे. तर चला आता मी बनवून मस्तपैकी स्वयंपाक. आणि ह्याचं बघा चाटायचं काम चालू आहे. रे तरी जॅके नाही आज, नाही तर रात्री तिघं बी होती. तर चला आता इथं मी ब्लॉग एंड करते. बाय बाय. मस्तपैकी आता साडी वगैरे घालणार आहे मी.
उलट उलट.
काय घेतीच का नाही तू? हां
आज तुला सुट्टी म्हणून मी निवांत आहे, नाहीतर तुला काहीतरी सांगते का?
बरं असू दे, काय ह्या टायमाला जाते मी कॉलेजला, काय सांगायची मला. तर चला बाय बाय.